मारुती मंदिर ट्रस्ट हे जुन्या काळातलं आपलं हे ट्रस्ट आहे. गडहिंग्लजकरांच्या सगळ्या भावना या मंदिर ट्रस्टमध्ये गुंतलेलं आहे. मुळात वारकरी संप्रदायामध्ये काम करणारं हे पांडुरंग मारुती ट्रस्ट आहे. ही सर्व मारुती मंदिराची जी जागा आहे हे धर्मादायच्या त्याच्या त्यांच्या असलेल्या रेकॉर्डप्रमाणे ही मारुती मंदिर पांडुरंग देवस्थानच्या ट्रस्टची जागा आहे. त्याच्यामध्ये मधले मागल्या कालावधीमध्ये तिथे एक धर्मशाळा होती आणि त्या धर्मशाळेची वहिवाट गडहिंग्लज नगरपालिकेकडे होती. त्या ठिकाणी ते स्टोअर म्हणून नगरपालिका ते वापरत होती. पण त्या कालावधीमध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून त्यावेळेला तिथली जी जागा होती, स्टोअरला वापरणारा जो गाळा होता तो मधल्या काळात भाड्यानं दिला गेला आणि त्या ठिकाणी ते अतिक्रमण एका प्रकारचं झालेलं होतं. त्यावेळेला न्यायालयामध्ये पांडुरंग देवस्थान ट्रस्टचे जे आमचे विश्वस्त आहेत हे न्यायालयात गेले आणि न्यायालयामध्ये निकाल लागला की ही सर्व जागा देवस्थान समितीची आहे आणि हे नगरपालिकेलाही त्यांनी सूचित केलं आणि नगरपालिकेनं हे मान्य केलं की ती जागा आमच्या वहिवाटीत आहे, पण ती जागा सर्व मंदिराच्या मालकीची आहे. त्यामुळं तिथं जे वहिवाटीमध्ये जे हॉटेल व्यावसायिक होते त्यांना ती जागा सोडावी आणि ती जागा मोकळं करून ती विठ्ठल मंदिर आणि मारुती मंदिरच्या विश्वस्तांच्याकडे सुपूर्द करावे, अशा पद्धतीचे आदेश वजा पत्र नगरपालिकेनं त्या व्यावसायिकाला दिलं आणि त्याच्या संबंधामध्ये सर्व घटना घडल्यानंतर ती जागा मोकळी झालेली आहे. त्याच्यामध्ये कुण्या एका विश्वस्तानं ही सर्व वारकरी संप्रदायातील गडहिंग्लज शहरातील प्रतिष्ठित नागरिक आहेत, अतिशय समाजोपयोगी कामं करणारी, विधायक कामं करणारी ही सर्व मंडळी आहेत, सर्व सज्जन मंडळी, कोणत्याही प्रकारचा डाग नसलेली ही मंडळी आहेत. असं सर्व गावकऱ्यांचं, आमच्या सर्व समाजातल्या सर्व धर्मीयांचं, सर्व समाजातल्या सर्व धर्मीयांच्या या भावना आहेत. त्यामुळं आमची ही एक दोन बैठका याच्यामध्ये झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं आज पोलीस खात्याकडं ज्या आमच्या भावना आहेत गडहिंग्लजकरांच्या त्या भावना व्यक्त कराव्यात म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि विश्वस्त म्हणजे ते मालक आहे तशातला भाग नाही, सर्व गडहिंग्लजकर ग्रामस्थ या मंदिर ट्रस्टच्या त्या जागेचे मालक आहेत ग्रामस्थ या नात्यानं. तर त्या विश्वस्तांच्यावरती गुन्हा दाखल करणं आणि त्यांचा मानसिक छळ करणं हे योग्य नाही आणि अशा पद्धतीच्या कृत्याला गडहिंग्लजकर अजिबात थारा देणार नाहीत. अशा पद्धतीचं ठाम भूमिका आम्हा सर्व गडहिंग्लजकरांची आणि भक्तजनांची आहे.